जय नरहरी. ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये मी सौ दीपाली भांडेकर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सोनार समाजाच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी व सोनार समाजाला राजकीय व्यासपीठ मिळावे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र स्वर्णकार सेना संघटनेची निर्मिती केली असून या संघटनेत महाराष्ट्रातील संपूर्ण सोनार समाजाच्या युवकांचा, व्यावसायिक व व्यापारी तसेच सामान्य सोनार बांधव यांचा सहभाग केला जाणार असून संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे सोनार समाजावर अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी सोनार समाजासाठी शिवसेना स्टाईलने ही महाराष्ट्र स्वर्णकार सेना कार्य करणार आहे.
तो विषय आहे पण जे काळाने मोजलं शेवटी गव्हर्नमेंटला सांगितलं जातं म्हणजे विषय असं आहे जसं की जे शासनाकडून सोनारांना संधी उपलब्ध होतात, जे आपल्या हळूहळू उद्योग व्यवसाय सुरू करतात, शेती कमी खर्चातून त्यांचा निर्वाह करतात आणि काही त्यांचा करतात आणि काही असं निर्माण होतं.
ही संघटना समाजाचे प्रत्येक अपडेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब व आदित्य ठाकरे यांना देत राहणार असून आता सोनार समाज प्रत्यक्ष राजकारणातील मोठ्या संघटनेत स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी या विंगची निर्मिती करण्यात आली आहे.
तिसरा विषय असा आहे की गव्हर्नमेंटने हॉलमार्किंग सक्तीचं केलेलं आहे. म्हणजे हॉलमार्किंग केलं हॉलमार्किंगचा कायदा होत नाही, पण बऱ्याच ठिकाणी हॉलमार्किंग विकलं जातं. म्हणजे हॉलमार्किंगच्या नावाखाली भरपूर सोनं विकलं जातं.
आता जे पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदारांनी सोनार समाजाच्या समस्या पटलावर मांडून सोनार समाजाला न्याय मिळावा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र स्वर्णकार सेनेतर्फे आज अनेक आमदारांना निवेदन देण्यात आले. त्यात मुख्यत्वे सुनील प्रभू आमदार गट येथे महाराष्ट्र स्वर्णकार सेनेच्या शिष्टमंडळाने निवेदन सादर केले असून ह्या निवेदनात खालील मागण्या मान्य करून देण्यासाठी अधिवेशनात आवाज उठवावे म्हणून विनंती केली आहे. निवेदनात खालील मुद्द्यांचा समावेश आहे. वाढती महागाई व बदलत जाणारे तंत्रज्ञान यामुळे स्वर्णकार समाजामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे.
तो विषय
ते तरी शासनाकडून स्वर्णकार भूमिपुत्रांसाठी उद्योग व्यवसाय रोजगारामध्ये सहकार्य मिळावे.
पण जे काळाने मोजलं शेवटी गव्हर्नमेंटला सांगितलं जातं. म्हणजे विषय असं आहे जसं की जे शासनाकडून सोनारांना संधी उपलब्ध होतात, जे आपल्या हळूहळू उद्योग व्यवसाय सुरू करतात, शेती कमी खर्चातून त्यांचा निर्वाह करतात आणि काही त्यांचा करतात आणि काही असं निर्माण होतं.
शासनाद्वारे भूमिपुत्र स्वर्णकारांना बदलत्या काळानुरूप आधुनिक सामुग्रीचा परिचय व वापर याबाबतचे तांत्रिक शिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे व त्याप्रमाणे नवीन शिक्षण प्रणालीमध्ये समेश समावेश करण्यात यावा. शासनाद्वारे हॉलमार्किंग असलेले सोने विक्रीचा आग्रह केला जात असतानाही अनेक ठिकाणी त्यात फसवणूक केली जाते.
तिसरा विषय असा आहे की गव्हर्नमेंटने हॉलमार्किंग सक्तीचं केलेलं आहे.
त्याविरोधात कडक नियमावलीची अंमलबजावणी करण्यात यावी.
म्हणजे हॉलमार्किंग केलं, हॉलमार्किंगचा कायदा होत नाही, पण बऱ्याच ठिकाणी हॉलमार्किंग विकलं जातं.
शासनाकडून विश्वकर्मा योजना केवळ कागदावरच आणि जाहिरातीमध्येच राहिली आहे, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यात यावी.
म्हणजे हॉलमार्किंगच्या नावाखाली भरपूर सोनं विकलं जातं.
बँका पतपेढीमध्ये मूल्यांकनाच्या नावाखाली बरेच गैरव्यवहार होत असून त्याचा सर्वात जास्त फटका स्वर्णकारांना बसत आहे. याबाबत ठोस धोरणाची अंमलबजावणी करण्यात यावी. शासनाच्या चारशे अकरा कलमाखाली स्वर्णकारांची पिळवणूक केली जात असून अनेकदा संपूर्ण व्यवसाय व कुटुंब उद्ध्वस्त होण्याइतपत वेळ येते. तसेच सामाजिक स्तरावर देखील नुकसान सहन करावे लागत आहे. तरी याचा गैरवापर टाळण्यासाठी आदर्श नियमावली बनवण्यात यावी, जेणेकरून स्वर्णकार व्यावसायिकांची होणारी पिळवणूक थांबवली जाईल.
स्वर्णकार उद्योगासाठी शासनाद्वारे सवलतीच्या दरात कर्ज पुरवठा करण्याबाबतची धोरण योजना केवळ कागदावरच राहिली असून त्यावर प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याबाबत ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. स्वर्णकार उद्योग व्यवसाय रोजगाराच्या अनुषंगाने इतरही महत्त्वाचे विषय शासनासमक्ष मांडण्यात यावे. हे निवेदन सादर करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र स्वर्णकार सेनेचे अध्यक्ष प्रवीण जिवाडकर, सरचिटणीस सुधीर सागवेकर, उपाध्यक्ष दिवाकर भटकळ, सदस्य भूषण अडुळकर, नितेश नारकर, भालचंद्र देवरुखकर, आकाश जुवारकर, मनेश महेश देवाळे व अन्य समाज बांधव युवक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सुनील प्रभू यांनी निवेदन स्वीकारताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सतत सोनार समाजासोबत राहील व या समाजाच्या मागण्या शासन दरबारी ठेवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सोनार समाजाला राजकीय क्षेत्रात प्रतिनिधित्व देणार असल्याची ग्वाही दिली. तर ह्या संघटनेचे सचिव सुधीर सागवेकर यांनी सर्व सोनार समाजाला ह्या संघटनेत सहभागी होण्याचे आवाहन ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.